नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत आहेत बहुजन संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष दिलीपराव दौलतराव जाधव. हे मागील तीस वर्षापासून सामाजिक क्षेत्रात काम करत आहेत. त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून देखील अन्याय अत्याचारावर वाचा फोडण्याचं काम त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून सतत होत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांचं काम देशभरात, राज्यात आणि जिल्ह्यात कसं सुरू आहे, त्या संदर्भात आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. सर, आपलं नवराष्ट्रामध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, मला सांगा की मागील तीस वर्षापासून आपण सामाजिक क्षेत्रात काम करत आहात, आपली संघटना देखील आहे. असं असताना आर पी आयच्या आणि बहुजनवादी जवळपास चाळीस बेचाळीस संघटना आहे. असं असताना देखील आपल्याला नवीन संघटना उभारावी लागते आणि आपण ती संघटना उभारून त्या ठिकाणी काम करत आहात. संघटना उभी करण्यामागचा हेतू काय आणि ती काढण्याची गरज का वाटली तुम्हाला?
संघटन चालवत असताना, सामाजिक क्षेत्रात काम करत असताना असं लक्षात आलं की आर पी आयचे गट आपले असताना कार्यकर्ते हे सगळे विखुरलेले आहेत आणि कार्यकर्त्यांची दयनीय अवस्था, कुठलाच कार्यकर्ता हा कुठल्या सभागृहामध्ये निवडून येण्यासाठी कधीच कोणत्या नेत्यांनी आपल्या स्थानिक राज्य सरकारमधील जे प्रस्थापित पक्ष आहे त्यांच्यासोबत अलायन्स करून कार्यकर्ता हा आर्थिक आर्थिक दृष्टीनं सक्षम होईल अशा प्रकारची कुठलीच पॉझिटिव्ह भूमिका कधी लक्षात आली नाही. आणि पंच्याण्णवला मी लोकदूतला काम करत असताना अनेक प्रकारचे अन्याय अत्याचाराच्या प्रश्न यायच्या. त्यानंतर पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटना मी चालवली, त्यात पाच ते सहा हजार मुलं मुली सगळे ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट होते. कृषी पदविकाधारक संघटना चा चालवली, त्यातही पाच सहा हजार मुलं मुली होते. तर हे बहुजन विचाराचं एक चळवळ मी चालवली सातत्यानं. आणि सांगायला दुःख वाटते की आर पी आयमध्ये बहुजन चेहरा किंवा बहुजनवादी पक्ष म्हणून कधी पुढं आले नाहीत. अलीकडचं बाळासाहेबांचं वंचित बहुजन आघाडीचा अपवाद जर सोडला आणि अकोला पॅटर्नचं भारी बहुजन महासंघाची कारकीर्द जर सोडली तर बाकी आपल्या पक्षाला कधीच बहुजनवादी चेहरा हा आढळला नाही. आणि माझ्या याच्यामध्ये एक बाबासाहेबांनी सर सर्वप्रथम बहुजन हा शब्द उच्चारलेला आहे.
त्याच्यामुळं बहुजन हा आमच्या रक्तात मिसळलेला, मेंदूत बसलेला शब्द आहे. आणि खरोखर कुठंतरी जातीपाती पंच्याऐंशी टक्के लोकांसाठी जे सर्व महामानवांनी काम केलं त्या कामाशी कुठंतरी अनुरूप होऊन अनुयायी म्हणून काम करताना एक बहुजन समाजासाठी काम करण्याची उर्मी असल्यामुळं एक स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांसाठी संघटन उभं करावं आणि खरोखर ज्या कार्यकर्त्याला कुठं न्याय मिळाला नाही त्याला संघटनेच्या माध्यमातून पदं देऊन त्याच्या पाठीशी शक्ती उभी करून त्याची एक समाजामध्ये इमेज तयार करून एक नेतृत्व घडण्याचं काम जरी माझ्या हातून म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही. आणि त्या पद्धतीनं पंचवीस तीस वर्षापासून बहुजन समाजाच्या अनेक लोकांची साथ भेटली, सर्व क्षेत्रातल्या लोकांची, तुमच्या वृत्तपत्रसृष्टीतल्या लोकांची, इलेक्ट्रॉनिक मीडियाचं फॅड येईपर्यंत. आता सोशल मीडिया असल्यामुळं तेवढं वृत्तपत्राकडं लक्ष, प्रेस नोट द्यायचं गरज वाटत नाही. परंतु पहिले आम्ही फोटो काढणे, त्याच्या प्रिंट काढणे, प्रेस नोट बनवणे, टायपिंग करणे, सह्या करणे, त्यांना विनंती करणे, जाऊन भेटणे, या सगळ्या गोष्टी कार्यकर्ता म्हणून करत राहिलो.
सर, मला असंच एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो की मागील तीस वर्षापासून आपण काम करता आहात, तर मागील तीस वर्षाचा जो काही तुमचा कालखंड आहे त्याचा इत्थंभूत प्रवास जो आहे त्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
या सुरुवात कार्यकर्त्याची जशी होते, जसे जसे तो प्रकरण हाताळत जातो, कारण स सर्वप्रथम तुम्हाला एक नम्रपणे सांगू इच्छितो, आपल्या वाहिनीच्या संपादकाला आपण त्याचे प्रतिनिधी म्हणून सर्वात प्रथम मी आपल्याला आभार मानतो आपले, की आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या भावना या जनतेपर्यंत, प्रेक्षकापर्यंत वाटमोकळं करून देण्याचं एक आम्हाला संधी दिली. कारण या भावना राजकीय नाहीत, या भावना सामाजिक आहेत. आणि कुठंतरी सफर झालेले लोक, अन्यायग्रस्त लोक यांना कशा पद्धतीने एक सक्षम कार्यकर्ता पुढे नेऊ शकतो याचं ज्वलंत उदाहरण म्हटलं तर आम्ही. कारण आजकाल फॅड आहे की बा नेता म्हणलं की त्याच्याकडे गाडी पाहिजे, पैसा पाहिजे, साधनं पाहिजे, भौतिक सुविधा पाहिजे. पण आमचं उलटं होतं. आमच्याजवळ पैसा नव्हता, आमच्याजवळ साधनं नव्हते. सुरुवातीला तर अशी परिस्थिती होती की मित्राची मोटरसायकल, पेट्रोलसुद्धा त्याचंच, आणि ॲक्टिव्हिटीसाठी जिल्ह्यात फिरताना उपाशी तापाशी पोटी हॉटेलवरचे भजे, कचोऱ्या, चहा घेऊन आम्ही हे काम करायचो. तर असा आमचा हा सुरुवातीचा प्रवास होता. घरची परिस्थिती थोडी चांगली असल्यामुळं, वडील माझे सैनिक असल्यामुळं, भाऊ नोकऱ्यावर असल्यामुळं माझं शेतकी शाळेचं प्रशिक्षण, टायपिंग, ग्रॅज्युएशन, सगळ्यांची इच्छा होती की बाबा तू नोकरी करावं. परंतु मी या सामाजिक क्षेत्रात स्वतःला झोकून घेतलं आणि काम करत असताना लोक येत गेले. अधिकाऱ्यासमोर बाजू मांडण्याची वृत्तपत्रापासून सवय असल्यामुळं, अधिकाऱ्यांचे मित्रत्वाचे संबंध असल्यामुळं त्यांचा कधी धाक वाटला नाही. उलटपक्षी पत्रकारितेचा हे म्हणून त्यांच्यावर बॉसिंग करत राहिलो मी आणि त्याच्यामुळं असं त्याचा इफेक्ट झा झाला की लोकांची कामं होत गेली. कामं होत जात असताना कार्यकर्त्याचा एक उत्साह वाढत जातो, त्याला कॉन्फिडंट येतो आणि त्या कॉन्फिडंटमध्ये मोठे बंधू अकोल्याचे ते बहात्तरपासून बामसेफमध्ये काम करायचे. कांशीरामजीला त्यांनी अकोल्यात आणलेलं, त्यांची सभा घेतलेली, त्याच्यामुळं बाळकडू हे त्यांच्यापासून भेटलं. आणि बामसेफमध्ये सगळे अधिकारी कर्मचारी काम करायचे, त्याच्यामुळं एक ते घराला वळण किंवा माझ्यावर जो पायंडा पडला, एक लहान भाऊ म्हणून इथले स सगळे अधिकारी कर्मचारी माझ्यावर प्रेम करायचे. आणि मग तो जो पाठीमागं एक माझा मॉरल सपोर्ट होता आणि एक बौद्धिक खुराक मला त्या लोकांकडून जी भेटली, त्यामुळं मग स्वतःचं संघटन लॉन्च करण्यापर्यंत माझी ताकद गेली. नाही तर आजच्या काळात तुम्ही पाहता नेतृत्व टिकवणं आणि कार्यकर्ते टिकवणं एवढं सोपं राहिलं नाही. कारण राजकारणी अतिशय आजचं परिस्थिती पाहिली तर त्यावर मी सध्या कमेंट करणार नाही, आपला इंटरव्ह्यू वेगळ्या पद्धतीचा आहे, त्याच्यामुळे मी त्यावर भाष्य करणार नाही. फक्त तुम्ही जो प्रश्न टाकला त्याच प्रश्नाला, त्या प्रश्नाच्या अनुषंगानेच मी सांगतो की ही पंचवीस तीस वर्षापर्यंत अनेक चांगले वाईट अनुभव आले. सगळ्यात पहिले आम्हाला दाबण्याचा प्रयत्न झाला, दाबण्याचा आटोकाट प्रयत्न झाला, हल्ले करण्यापर्यंत काही लोकांची मजाल गेली, त्या गोष्टीला आम्ही कधी भीक घातली नाही, उलट त्यांना त्या ताकदीनं आम्ही उत्तरं दिले. आणि मग जेव्हा स्वतःचं नेतृत्व आमचं बाहेर आलं त्यावेळेस मग ते सुद्धा आम्हाला शरण आल्यासारखेच झाले. त्याच्यामुळं जिल्ह्यामध्ये दिलीप जाधव म्हटल्यानंतर आणि एक सं संघटनेचे प्रमुख म्हटल्यानंतर एक वेगळं सांगायची गरज नाही. कारण पक्ष असू द्या, आर पी आयचे गटतट असू द्या, या जिल्ह्यामध्ये ॲग्रिकल्चरची संघटना असू द्या, पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटना असू द्या, पहिले मी भीमशक्ती संघटना चालवली, त्याच्यानंतर अँटी करप्शन इंटेलिजन्स कमिटीचा राज्याचा सरचिटणीस म्हणून काम केलं. व्होकेशनल आणि व्यावसायिकचं सव्वाशे कोटीचं फ्रॉड मी काढलं, पाच पॉईंट शहाऐंशी कोटीपासून त्याची व्याप्ती सव्वाशे कोटीपर्यंत गेली. शासनानं चार एस आय ट्या लावल्या, चारही एस आय ट्यामध्ये ते सगळं प्रूव्ह झालं. आता पाचवी एस आय टी त्या लोकांना वाचवण्यासाठी सुरू आहे, तिचा अजून निकाल येणं बाकी आहे. त्यात मला पन्नास लाख रुपयापर्यंतची ऑफर आली की तुम्ही तुमची कंप्लेंट not press करा, परंतु आम्ही बाबासाहेबांना, फुलेशाहू आंबेडकरांना आमचं अग्रणी मानतो आणि याचा बाजार किंवा याची खरेदी विक्री महासंघ आम्ही कधी होऊ दिला नाही.
सर, आपण या ठिकाणी भूमिका जी स्पष्ट केली आहे, परंतु आता जे आहे सध्या राजकीय वातावरण हे वेगळ्या पद्धतीने सुरू झालेलं आहे. असं असताना आर पी आयचे गटतट आणि आर पी आय संघटनेत काम करणारे कार्यकर्ते, या कार्यकर्त्यांना आणि संघटनेला नवीन जे कार्यकर्ते येऊन आलेले आहेत त्यांना कुठंतरी काम करायचं असतं, परंतु त्यांना त्यांचं भविष्य त्या संघटनेत किंवा त्या पक्षात दिसत नाही. असं असताना ते लोक काही आक्रमक संघटनेमध्ये जाऊन कामं करतात, मग त्यांना ते त्या ठिकाणी त्याचे परिणाम देखील भोगावे लागतात. असं असताना तुम्ही या ज्या युवक आहेत यांना काय नेमकं सांगाल, काय संदेश द्याल?
युवकांच्या बाबतीत मी तुम्हाला असंच सा सांगेल की मी तुम्हाला पहिले सांगितलं की कार्यकर्त्यासाठी नेत्यांनी कधी युती करण्याचं किंवा या लोकांना ग्रामपंचायतपासून नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, तुमचं कॉटन मार्केट असेल, सोसायटी असतील, कॉपरेटिव्ह सेक्टर असेल, सहकार क्षेत्र असेल, या क्षेत्रात या लोकांना सत्तेमध्ये कधी संधी मिळावी यासाठी आमच्या कोणत्याच नेत्यानं प्रयत्न केले नाही. ती आमची शोकांतिका आहे.
सर, आपण या ठिकाणी जे आहे आपल्या संघटनेच्या माध्यमातून भूमिका स्पष्ट केली आहे आणि ई व्ही एमचा मुद्दा असेल, आरक्षणाचा मुद्दा असेल, सर्वच मुद्द्याला आपण या ठिकाणी हात घातला आणि आपले मत हे या ठिकाणी स्पष्ट केले आहे. यासह वेगळ्या भागात नवीन व्यक्तींसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.